तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. भारतीय सैन्यांच्या गौरवार्थ वाळव्या शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं काढण्यात आली तिरंगा रॅली. राज्यात महायुती सरकारकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्य दलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ आज वाळव्यात तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली ही तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. हातात तिरंगी ध्वज घेऊन भारतीय सशस्त्र दलासह भारत मातेच्या विजयाच्या घोषणा देत वाळवा परिसरातून रॅली काढण्यात आली. काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये इसाक वलांडकर, राजू वलांडकर, दत्ता चव्हाण, उमेश कानडे, सनी आहिर, सरपंच संदेश कांबळे, पोपट आहिर, नंदू पाटील, संजय आहिर, उद्योजक उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, बाजीराव नायकवडी, अजित घोरपडे, अनिल माने, विजय आहिर, पांडुरंग माळी यांच्यासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भारत माता की जय.